मंठा तालुक्यातील ना पुनर्वसन येथे मध्यरात्रीच्या सुमारास आलेल्या चोट्याने पोलिसांना पाहताच घटनास्थळावर एक दुचाकी आणि एक पिस्टल सोडून पळ काढलाय या प्रकरणी मंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चोट्यांचा शोध घेत आहे याबाबत पीआय निकाजे यांनी अधिक माहिती दिली आहे पाहूयात काल पोलीस स्टेशन मंटा हद्दीमध्ये रात्रगस्त दरम्यान आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार श्याम चव्हाण यांना अशी माहिती मिळाली की पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोर आलेले आहे त्या दरम्यान आमच्या पोलीस स्टेशनचे श्याम चव्हाण तसेच त्यांच्यासोबत असलेले सर्व स्टाफचे लोक शासकीय वाहन आणि सदर ठिकाणी नानसी पुनर्वसन येथे गेले त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन इसम मोटरसायकलवर पळताना पळताना दिसले त्यांचा पाठलाग आमच्या शासकीय गाडीने केला असता सदर इसम हे रस्त्यावरून घसरून पडल्याने त्यांच्या ताब्यात असलेले एक गावठी पिस्टल तसेच एक जिवंत काडतूस घटनास्थळी मिळून आले सदर घटनास्थळी मिळून आलेले एक पिस्टल व जिवंत काड काडतूस पोलिसांनी ताब्यात घेतले असून ते घटनास्थळी जप्त करण्यात आलेले आहे सदरची कारवाई कारवाई दरम्यान आम्ही स्वतः घटनास्थळी भेट दिलेली आहे सदर घटनास्थळी भेट देऊन आरोपींचा शोध घेतला असता आरोपी मिळून आलेले नाहीत ना सदर अज्ञात आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन मंठा येथे हत्यार प्रतिबंधक अधिनियम अन्वये गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपी अटक करून पुढील कारवाई करत आहोत